Sarpanch Santosh Deshmukh यांची हत्या ही खंडणी प्रकरणातून झालेली आहे. त्यामुळे खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपीवर खुनाचा गुन्हा व मोका लावावा, कारण या लोकांकडून माझ्या जीवाला देखील धोका आहे. या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आहे, संबंधिताची माहिती दिली जात नाहीये. त्यामुळे माझ्या भावाला न्याय मिळत नसेल तर मरण बरं. सोमवारी 13 जानेवारीला सकाळी मोबाईल टॉवरवर चढून कुटुंबासह आंदोलन करून उडी टाकून स्वतःला संपवणार असल्याचा इशारा संतोष देशमुख यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी दिलेला आहे. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आलेल्या घटनेला महिना उलटून गेलाय. अद्यापही हत्येच्या गुन्ह्यातील एक आरोपी मोकाट आहे. खंडणीच्या गुन्ह्यातूनच संतोष देशमुख यांची हत्या झाली आहे. त्यामुळे दोन्ही गुन्ह्यांचा एकमेकांशी संबंध आहे. त्यामुळे खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपींवर मोका लावला पाहिजे, कारण या गुन्ह्यातील आरोपींकडून माझ्या जीविताला धोका आहे. या गुन्ह्याचा तपास कुठपर्यंत आलेला आहे याची माहितीही प्रशासनाकडून दिली जात नाहीये. त्यामुळे माझ्या भावाला न्याय मिळवून देऊ शकत नसल्यानं सोमवारी सकाळी 10 वाजता माझे कुटुंबीय मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार असून मी स्वतः उडी टाकून जीवन संपवणार असल्याचं dhananjay deshmukh यांनी प्रसार माध्यमांना बोलताना सांगितलंय. त्यामुळे शासन व तपास यंत्रणांनी माझ्या न्यायाच्या मागणीला गांभीर्यानं घेऊन आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
10 वाजता कुटुंबाचं टावरवर चढून मी मला संपवून घेणार आहे.
कोण कोण आहे आंदोलनात सहभागी होणार आहे? तुमच्या मनात आता भीतीची भावना आहे का?
माझं कुटुंब आहे. भीती आहे ना, 100% मी तेच सांगायलो आहे. मला भीती आहे ना. तुम्ही अजून पण लक्षात घ्या, खंडणी ते खून प्रकरण हा गुन्हा खंडणीतूनच झालेला आहे. हे खंडणी मागायलाच आले होते 6 तारखेला. 28 मेपासूनचा हे सगळे माझ्या भावाच्या मृत्यूपर्यंतचा सगळा कालावधी आहे तो खंडणीतूनच घडलेला आहे. तिथं काय हे दुसऱ्या वेगळ्या कामाला आलेले नव्हते. आणि जर मला न्याय भेटत नसेल, मला सगळी माहिती भेटत नसेल, मला सगळ्या ह्याच्यापासून दूर ठेवलं जात असेल मला आणि माझ्या कुटुंबाला, तर मी माझा स्वतःचा निर्णय घेतलेला बरा आहे. मी आणि माझं कुटुंबीय आम्ही उद्या हा निर्णय घेतोय. मी गांभीर्यपूर्वक सांगतोय, माझ्या भावाची जी गोष्ट झाली ती उद्या परत ही करतील, म्हणून माझी ही भूमिका आहे. माझ्या आंदोलनाला सुरुवात करीन, टॉवरवर जाणार आहे मी आणि मला संपवून घेणार आहे.
तुमच्या आंदोलनाचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे? कारण
मी टॉवरवर जाणार आणि मला संपवून घेणार. मला सगळ्यांपासून ह्या भीती आहे. खंडणी ते खून प्रकरणातले आरोपी जे आहेत FIRवर तुमच्या, ते एकाला एक एकाला एक केलं आहे.